कांदा निर्यात बंदी संदर्भात अनेक संभ्रम निर्माण होत आहेत. मी तुम्हाला दोघांचा फरक समजून सांगतो. कांदा निर्यात बंदी ही जी लावली गेली, जे सेक्रेटरींनी उत्तर दिलं, ती एकतीस मार्चपर्यंत आहे. त्याचा अर्थ असा की जो India मधून ओपन एक्सपोर्ट होता की कुणीही एक्सपोर्टर आपल्या सोयीने कांदा विकत घेऊन तो कुठेही पाठवू शकतो, त्याला कुठलाही निर्बंध नव्हतं. हे ओपन एक्सपोर्टला बंदी आहे आणि ती कायम राहणार असं सचिवांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. मंत्री समितीने जो निर्णय घेतला तो निर्णय असा घेतला की जे आपले भारत देशाच्या शेजारचे देश आहेत जिथं कांद्याची रिक्वायरमेंट जास्त आहे, बांगलादेश, भूटान, नेपाळ, श्रीलंका आणि अजून एक दोन देश असतील, असे चार ते पाच देश ज्यांचे भारताशी संबंध चांगले आहेत, या देशांकडून कांद्यांची मागणी भारत सरकारकडे करण्यात आलेली आहे. आणि मग त्या मंत्री समितीमध्ये असा निर्णय झाला की जे फ्रेंडली नेशन्स आहेत किंवा जे आपले मित्र देश आहेत यांची आलेली मागणीचा विचार करत भारत सरकार नाफेड आणि एन सी सी असं काही सहकारी महामंडळ आहे, अशा सरकारी महामंडळ आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करून गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट केलं जाणार मंत्रिमंडळाच्या मंजुरीने. त्यासाठी अंदाजे तीन लाख मेट्रिक टनचा त्यांनी साधारण कॅप लावलेला आहे की याच्यावरती साधारण एक्सपोर्ट केलं जाणार नाही. तर निर्यात बंदी उठणं आणि निर्यात होणं याच्यामध्ये दोन वेगळे फरक आहेत, ज्यासंदर्भात सगळ्यात मोठा संभ्रम निर्माण होतोय. निर्यात बंदी ओपन जी चालायची ती बंद आहे, मात्र government of India is or will export by government organisations to other countries, म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्टला मान्यता दिली आणि गव्हर्नमेंट आता ते एक्सपोर्ट करणार. याचाच अर्थ की पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये देशामध्ये अतिरिक्त असलेला कांदा इतर देशांच्या
मला काय वाटतं यापेक्षा शेवटी ते अमितभाई शहा देशाचे गृहमंत्री यांना भेटले, त्यांच्यात काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. पण मी media च्या माध्यमातून कांद्याचा निर्यात बंदी उठवली असं ऐकलं,
एक मिनिट.
पण प्रत्यक्षात मात्र निर्यात बंदी उठली नाही अशी मी सकाळी बातम्या पाहिल्या. मला असं वाटतं की एकूणच निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली का नाही झाली याबाबत अनेक लोक चर्चा करतात, ती शंका होती. त्यामुळं माझं मत असं आहे की निर्यात बंदीवर उठवण्यावरती चर्चा झाली का नाही झाली ही शंका निर्माण झाली. नेमक्या कोणत्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि आठ दिवसात दोनदा कोणता प्रश्न होता की त्याच्यावरती कांदा प्रश्नावर चर्चा झाली? तर मग कांदा प्रश्नावर जर चर्चा झाली असेल, देशाचे गृहमंत्री आहेत, तर त्यांनी उठवली असं सांगितलं आणि प्रत्यक्षात उठली नाही. खरं तर या प्रश्नाला लागून अजून एक दुसरा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की तलाठी भरती प्रक्रियेमध्ये एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी मोठा भ्रष्टाचार झाला आहे असं ज्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस माननीय राज्याचे महसूल मंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की त्यांच्या विरोधात मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. परंतु माझ्या प्राप्त सध्याच्या माहितीनुसार अद्यापर्यंत काही आबरू नुकसानीचा दावा दाखल झाला आहे असं नाही आहे. परंतु जर एखादी गोष्ट जाहीर केली तर ती केली पाहिजे. आपण जो प्रश्न विचारला आहे की एखादा अधिकारी चुकीचा वागला, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, लोकप्रतिनिधी शासनाची दिशाभूल केली, तर त्यांच्यावर कारवाई करणं क्रमप्राप्त आहे आणि मी तो प्रश्न तसाच लावून धरला. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत शासन त्याच्यावरती निर्णय घेईल. आणि म्हणून एखाद्या गोष्टीची परिपूर्ण माहिती असल्याच्या नंतरच बोलणं यथायोग्य ठरतं. मला वाटतं ते वरिष्ठांच्या मध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये मी न बोललेलं बरं.
तुम्ही जो आंदोलनाचा इशारा दिला होता.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.